सांगलीच्या ऐतिहासिक श्री गणपती पंचायत संस्थानाच्या शाही विसर्जन मिरवणुकीला आज प्रारंभ झाला. प्रारंभी युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते संस्थान गणपतीची आरती करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, राजेसाहेब विजयसिंह राजे पटवर्धन, राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन, राजकन्या पौर्णिमाराजे पटवर्धन, संस्थानाचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर, भाजप नेते पृथ्वीराज पाटील, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे नितीन चौगुले यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर संस्थान गणपतीचा रथ निघाला आणि शाही मिरवणुकीची शोभा अधिकच खुलली. वारकरी समुदायासह ढोल ताशा, लेझीम व बँजो पथकांच्या तालावर वातावरण गणेशमय झाले. हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीत ही मिरवणूक उत्साहात मार्गस्थ झाली. दरम्यान गणेशोत्सव काळात जिल्ह्यातील गणेश भक्तांनी प्रशासनाला दिलेल्या सहकार्याबद्दल जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी समाधान व्यक्त केले. अनंत चतुर्थीपर्यंतचा उत्सव शांततेत आणि उत्साहात पार पाडण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
गणेशोत्सव हा सगळ्यांचा आनंदाचा आणि उत्साहाचा असा एक सण आहे. मागच्या पाच दिवसामध्ये सांगलीकरांनी गणेशोत्सवामध्ये खूप चांगला असा सहभाग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी अतिशय शांततेमध्ये सगळ्या गणेशोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यासाठी मी नागरिकांचा खूप आभारी आहे. आजही मी श्री गणपती पंचायतांच्या वतीने जे गणेशोत्सव आहे त्याला मी हजर आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदात, उत्साहात हा आजचा हे कार्यक्रम पूर्ण झालेला आहे.
आजच्या या निमित्ताने मी सगळ्या सांगलीकरांना विनंती करतो की पुढचे पाच दिवस हे आपल्या सर्वांसाठी गणेशोत्सवाच्या विविध देखाव्यांचं दर्शनासाठी आहेत, त्याचा आपण जरूर लाभ घ्यावा आणि ही संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पाडून, लवकरात लवकर पार पाडून सांगलीचा एक वेगळा सांगली पॅटर्न म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक वाढेल या पद्धतीने आपण विसर्जनाची मिरवणूक अत्यंत शांततेने, शिस्तबद्ध पद्धतीने साजरी करूयात. धन्यवाद.